ज्यांना शेळी पालन करायचं त्यांच्यासाठी एकदम बेस्ट अशी करडे आहेत बघा ही. दादा तुमचे आहेत का? ओके. आता ही कोणती कोणती करडे आहे आपल्याकडे?
कोटा कोटा.
कोटामध्ये आहेत. ओके. आणि मेंढ्यांची पण आहेत. पण करडं तुम्ही पाहू शकाल. दादा तुमचे आहेत का?
हा, आपले.
कोणते आहेत ही करडं?
ही याची आहेत, बिटल मधली.
बिट्टलमधली, बिट्टल क्रॉसवाली आहेत. हा एकच बिट्टल क्रॉस दिसतोय, हे वेगळे आहेत.
हा, हे कानात फरक आहे, जात एकच आहे, कानात फरक.
काय किंमत सांगताय यांची?
हा.
किंमत काय सांगताय? करडं बघा मित्रांनो, धनगरी करडं आहेत सगळे,
नहीं हंसता भी उसको दाल बोल रहा तो बोले ठहर ठहरच करने हो और ठहर इसके साथ खड़ेला है.
पाहू शकाल. दादा तुमचे आहेत का? कोणते आहेत ही करडं?
बिटलची. बीटल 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 आमचे आमचे.
कुठून आले होते तुम्ही? आपली याच्यामधले आहेत ना, मेंढ्यांमधले?
गावरानमधून.
ओके. पाठबोकड आहे कसे आहेत?
पाटी पाटी सगळे.
सगळ्या पाठी आहेत.
सगळे हरणासारखे बकरे.
पाळण्यासाठी एक नंबर आहेत. पाहू कोणते करडे आहे आपल्याकडे?
आपल्याकडं बिटलची दोन आहेत, साधे आहेत.
बाकी गावरान आहेत.
हा, गावरान आहे.
ओके. पाळण्यासाठी बघा मित्रांनो, करडं तुम्ही पाहू शकाल. बोकड पालन किंवा शेळी पालन जे करतात त्यांच्यासाठी उपयुक्त अशी करडं आहेत बघा हे सगळे. आणि मेंढ्यांचे पण आहेत ना?
हा, मेंढीची आहे ती काय एकच राहिले, बाकीची गेली सगळी.
बाकीचे गेले. आपण दर सोमवारी आपल्याकडे करडं असतात ना?
हा, दर सोमवारी करत असतो.
ओके. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर यांचा तळेगाव येथे भरणारा बकरी बाजार. मित्रांनो, या बकरी बाजारामध्ये कोणत्या कोणत्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी येतात आणि त्याचबरोबर इतरही कोणत्या कोणत्या गोष्टी विक्रीसाठी येतात आणि त्यांची किंमत काय होते, या सर्व गोष्टी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. मित्रांनो, आपल्यासोबत शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे अधिकारी आहेत. साहेब आज आपल्याला आजच्या बाजाराबद्दल माहिती देतील.
मी शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सहाय्यक सचिव अनिल ढमढेरे आपणा सर्वांना नमस्कार. शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे गेली 40 ते 50 वर्षापासून सुरू झालेला सोमवारचा तळेगाव ढमढेरे येथील शेळी मेंढी बकरांचा बाजार. या बाजारामध्ये दौंड तालुक्यातून, पारनेर तालुक्यातून, आंबेगाव तालुक्यातून, हवेली तालुक्यातून, खेड तालुक्यातून, संपूर्ण नगर जिल्ह्यातून भरपूर असे शेळी मेंढ्यांची दर सोमवारी प्रचंड प्रमाणामध्ये आवक होत असते. येथे येणारे व्यापारी सोलापूरचे, पुण्यावरून, चाकणवरून, खेडवरून पारनेरवरून, श्रीगोंद्यावरून, काष्टीवरून सर्व व्यापारी खरेदी विक्रीसाठी नियमितपणे येत असतात. तसेच आज होळीचा बाजार असल्यामुळे बाजारात प्रचंड अशी शेळे मेंढ्यांची आवकही झालेली आहे. मोठ्या प्रमाणात आज उलाढाल होत आहे. तसेच हा बाजार सर्व शेतकरी आणि मेंढपाळ घटकांना अतिशय फायदेशीर असा आहे. येथील सर्व व्यवहार रोख स्वरूपाचे, कसल्याही प्रकारे शेतकऱ्याची नाराजी अथवा फसवणूक या बाजारामध्ये होत नसते.
सर, साधारणतः प्रत्येक सोमवारी या बाजारामध्ये किती उलाढाल होत असते?
या बाजारामध्ये प्रत्येक सोमवारी साधारणतः अंदाजे 20 लाख ते 30 लाख रुपयाची उलाढाल होत असते.
आणि सर, आपण जो पाबळचा बाजार चालू केलाय त्याला प्रतिसाद कशा प्रकारे आहे?
नव्यानेच पाबळचा 5 फेब्रुवारीपासून सुरू केलेला बाजार अत्यंत चांगल्या प्रकारे वाढीस दर बुधवारी होत असतो. दर बुधवारी हा बाजार नियमितपणे भरत असतो. आत्तापर्यंत 4 बाजार भरलेले आहे, परंतु प्रत्येक बाजारात, सर्व बाजारात आवक ही वाढतच चाललेली आहे.
आणि सर, पाबळच्या बाजारासाठी शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना काय आवाहन कराल?
पाबळच्या बाजारामध्ये सर्व शेतकरी आणि मेंढपाळांनी कृपया आपली सर्व जनावरे खरेदी विक्रीसाठी घेऊन यावीत. येथे रोख पैसे आणि चांगले व्यापारी बाजारामध्ये नियमितपणे येत असतात. त्यामुळे कृपया सर्व शेतकरी मेंढपाळांनी आपली जनावरे खरेदी विक्रीसाठी बाजार समिती पाबळ येथे नियमितपणे घेऊन यावी असे मी जाहीर आवाहन करतो.
धन्यवाद सर, आपण चांगली माहिती दिली. तर मित्रांनो, आता आलोय आपण शिरूरच्या बाजारामध्ये. पाहू शकाल इकडं होळीचा बाजार असल्यामुळं शेळ्यांची आवक चांगली झालेली आहे. आणि इकडं या भागामध्ये कोंबड्यांचा बाजार भरतो. उजव्या बाजूला कोंबड्यांचा असतो आणि डाव्या बाजूला शेळ्यांचा. तर जाऊया बाजारामध्ये. तर पाहू शकाल इकडं बोकड पण आलेले आहेत मोठे. दा तुमचा आहे का? कोणता आहे? काय किंमत सांगताय? 21,000. काय मागणी वगैरे झाली का? 21,000 सांगताय ते बघा. किती, दोन दातावर आहे ना? दोन दातावर आहे बघा, फुल साईज मध्ये आहे. इकडं मेंढ्यांची करडे आहे बघा, पाहू शकाल. दादा तुमचे आहेत का? तुमचे आहे? कुठून आले होते?
ते दहीवडी.
किती वयाचे असेल हे? किती वय असेल यांचं?
अडीच ते 3 महिने.
2.5 ते 3 महिने. आणि काय किंमत सांगताय? किंमत काय सांगताय?
याचे सांगितले 7,000 रुपयाने.
7,000.
मागरे.
2.5 ते 3 महिन्याचे बघा, 7,000 रुपये किंमत सांगताय.
तुम्ही का नाही का नाही पूर्ण का बघा.
काढला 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 ना.
नाव सांगे माझं. खडके.
काय किंमत सांगते यांची?
5.5.
जोडीची काय एकाची?
एकाची. नीट का वर का वर के बुट कर की वर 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 का वर.
अहो घेतलं की तुम्हाला इथं दिसत असेल ना. अहो हे इथं दिसत असेल ना. दादा तुमचे आहेत का? तुमचे आहे का?
गेले तिकडे आज ते दुसरे
दिलेले आहे का विकायला आहे का?
विकले काय माहिती नाही, घेतले विकले वाटतं.
विकले. हो. इकडं पण करड तुम्ही पाहू शकाल. दादा तुमचे आहेत का?
हा आपले.
कोणते आहेत ही करड?
ही याची आहेत, बिटल मधली.
बिट्टल मधली, बिट्टल क्रॉसवाली आहेत. हा एकच बिट्टल क्रॉस दिसतो, हे वेगळे आहेत.
हा, हे कानात फरक आहे, दात एकच आहे, कानात फरक.
काय किंमत सांगताय यांची?
हा, यांचे 6.5 सांगितले.
किंमत काय सांगताय? 6.5. पाठ बोकड आहे कसे आहेत?
पाठी पाळाय का त्यांना?
पाठी आहेत सर्व. पाळण्यासाठी आहेत बघा. 6,500 रुपये किंमत सांगते. ठीक आहे दादा. इकडं पण मोठे बोकड आलेले आहेत बघा. दादा तुमचे आहेत का?
हो.
कुठून आले होते?
गोंड बुद्रुक.
सगळे बोकड आहेत गावरान घरगुती ना?
हा, सगळे. हो.
काय किंमत सांगते?
60,000 रुपये, 4 इंच.
4 इंच. 4 बोकड आहेत बघा, 60,000 सांगते. काही मागणी वगैरे झाली का?
हा.
कितीपर्यंत मागते ते?
काय पडून मागत आहे, कमी भावात मागत.
हो, घरगुती बोकड आहेत बघा. ठीक आहे दादा. बाकी इकडे तुम्ही पाहू शकाल शेळ्या, मेंढ्या, करड. दादा तुमचे आहेत का बोकड?
हो, आलेगाव बागा.
कुठून आले होते? आता गावरानमध्ये आहेत ना? किती दातावर आहे आणि काय किंमत सांगताय?
दोन दोन जाता होते. किंमत सांग 34,000 दोन्हींचे.
30,000.
34.
34. काही मागणी वगैरे झाली का?
माग 28 भर माग.
कितीपर्यंत? 28 पर्यंत.
वजन किती असेल अंदाजे?
वजन 25च्या पुढेच आहे का?
25च्या. पाहू शकता. हे थोडे कान धनगरी टाईप वाटतात ते.
हा, धनगरीच.
धनगरीचे
हा हा.
पाहू शकाल. आणि होळीचा बाजार आहे, काय फरक वाटतोय का?
हा फरक म्हणजे हायड्यूज बाजार आहे तसा, माल बरोबर आल्यामुळं.
ओके.
हम्म.
तर पाहू शकाल अशा प्रकारे करड आणि बोकड आलेले आहेत. इकडं पण दोन मोठे बोकड आहेत बघा,
10 रुपयाला मागा आणि त्याचा काय राग आहे? बाजार आहे. 40,000 तोडून साफ करून सगळं विकून माणसाची मजुरी काढून 40,000 काढून दाखव मला.
मोठ्या साईज मध्ये बोकड आहेत.
35 निघला तर नसीब बोलायचं.
बाकी इकडं माल पाहू शकाल तुम्ही, भरपूर माल आलेला आहे आज होळीचा बाजार असल्यामुळं. इकडं करड आहेत बघायला. दादा काय पाठ बोकड आहे, कसे आहेत?
का पाठबोकड आहे पा लावरी.
ओके, काय किंमत सांगताय
याचे 9,000 रुपये तिन्हीचे.
तिन्हीची? आणि हे कोणते आहेत, म्हणजे जात कोणती यांची
आता ते जात नाही सांगता यायची ते.
नाही सांगता येते,
गावरान.
थोडं वेगळं वाटतं.
नाही, वेगळीच आहे थोडी.
ठीक आहे दादा. बाकी इकडं तुम्ही पाहू शकाल बघा, करड भरपूर येतात या बाजारामध्ये. बोकड बघा आणि मेंढ्या पण पाहू शकाल. इकडं आतमध्ये बाजार बघा, मेंढे पाहू शकाल मित्रांनो, फुल साईज मध्ये मेंढे आहेत बघा, सगळे मोठ्या मापाचे.
ये ना इकडे,
सर आहेत आपल्यासोबत.
ये ना.
सर आपलं नाव काय आहे आणि आपण आता हे मेंढ्या आणताय, हे आपल्याकडे कोणते मेंढ्या असतात ते?
अमोलीला टकले. गावरान, इजापुरी गावरान.
ओके, आणि सगळे मोठ्या साईजमध्ये.
हो, मोठी साईज.
आपण दर सोमवारी बाजारात असतो.
दर सोमवारी असतो.
ओके, आणि एक शिरूर व्यतिरिक्त कोणता बाजार करता?
चाकण, परत तळेगाव, यवत, कुंजीरवाडी, लोणंद.
ओके, म्हणजे सर्व बाजार करता.
हा,
आणि आपल्याकडे स्पेशल काय असतं?
मोठा बालेगाज.
मोठे वालेंगे.
हो.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
9011955015.
ओके, आता हे मेंढ्या आणले, यांची काय किंमत चालू आहे?
हे जातात 22,000, 20,000, 23,000.
ओके, आणि वजन किती असेल एकाचं?
वजन 35-40 किलो.
35-40 किलो. जर कुणाला हवे असतील तर कॉल करून येऊ शकतात का? कुणाला जर हवे असतील तर कॉल करून येऊ शकतात.
100% हो, काय अडचण नाही. कधी मिळेल माल, काय अडचण.
ओके. तर आप मित्रांनो आपल्याला मोठ्या साईजमध्ये मेंढ्या हवे असतील, बालिंगे हवे असतील तर माल तुम्ही पाहू शकाल सरांचा, आणि सरांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांच्याकडनं खरेदी करू शकता. ठीक आहे सर, धन्यवाद.
बाकी इकडे तुम्ही पाहू शकाल पाळीव शेळ्यांचा माल खूप कमी आलाय. मेंढ्यांची आवक चांगली आहे. मेंढ्या पाहू शकाल, भरपूर मेंढ्या आहे बाजारात. करडं बघा मित्रांनो, धनगरी करडं आहेत सगळे,
नहीं हंसता भी उसको दाल बोल रहा तो बोला ठहर ठहरच करने हो और ठहर इसके साथ खड़ेला है.
पाहू शकाल. दादा तुमचे आहेत का? कोणते आहे ती करडं?
विठ्ठलची.
बिटल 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 आमचे आमचे
कुठून आले होते तुम्ही? आपली याच्यामधले आहेत ना, मेंढ्यांमधले? ओके. पाठबोकडे कसे आहेत?
पाटी पाटी सगळे सगळे हरणासारखे बकरे
सगळ्या पाठी पाळण्यासाठी एक नंबर आहेत. पाहू शकाल पूर्ण धनगरी ब्रीड आहे. आणि काय किंमत सांग कशी दिली आहे?
पावटी वाचवली ना त्याची.
घ्यायचे 500.
चार
4नी. ओके. आणि किती वय किती असेल?
1.5-1.5 महिन्याचे.
1.5-1.5 महिन्याचे. दादा तुम्ही खरेदी केले का?
नाही, मी घेतलं होतं, पाळायला दिलं.
हां, ओके, पाळायला दिले.
हा, समाचारमध्ये येणार का?
ओके, पाहू शकाल पाळण्यासाठी घेतलेले आहेत बघा.
किती?
आणि एक नंबर क्वालिटी आहे. कानाची लेंथ वगैरे तुम्ही पाहू शकाल.
चांगलं आहे ते, थोडं बारीक आहे.
हे एक बारीक आहे, बाकी सगळे सारखे आहेत. पाळण्यासाठी एक नंबर आहेत मित्रांनो. आणि अशीच लहान लहान साईजची करडं भरपूर येतात ते मार्केटला. बाकी तुम्ही इकडं पाहू शकाल, इकडं मोठ्या साईजचं हे जे धनगरी ब्रीड आहे भरपूर येत आहे.
एकच पाहायला लागतं तेवढं.
सगळे बोकडे पाहू शकाल.
बोकडे असतं तर काय त्याचं काय पाठीन बोकडे काय सगळं चालतं आपल्याला.
दादा कुठून आले होते तुम्ही?
हा, अंगेवाडी.
कुठून आले होते? आता हे आणले ते सगळे बोकडे का?
हा.
आणि कोणते आहे ते?
हा, आपली गावरान.
कोणते आहेत? गावरान म्हणजे आपल्या मेंढ्यांमधले आहेत ना?
हा हा, मेंढ्यातली.
ओके, धनगरी ब्रीड आहे पाहू शकाल. आणि किती वय असेल यांचं?
काय सांगते एवढा अंदाज?
तरी 2-3 महिन्याचे.
3-3 महिने असेल.
ओके, काय किंमत सांगताय?
सांगतात की मग कधी 8,000, 8.5 असं.
किती? 8,000 म्हणजे त्या रेंजला.
हा हा.
ओके, पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये पाळण्यासाठी चांगले आहेत, पाहू शकाल. तुम्ही काय व्यापारी आहे का?
हो, व्यापारी.
कुठून येता?
भोसरी.
भोसरीवरनं.
हा
ओके, आता आज धुलिवंदनचा बाजार आहे, काय फरक वाटतोय का?
हा हा, फरक आहे, टाईट आहे बाजार.
टाईट आहे का?
हा हा,
ओके, पुढचे बाजार कसे होतील काय सांगू शकाल का?
काय सांगता येत नाही तसं. होईल पुढचा बाजार, एवढा नाही टाईट व्हायचा.
तरी आज धुलिवंदनमुळे थोडा फरक पडलाय.
हा, फरक पडेल.
ओके, धन्यवाद सर. तर पाहू शकाल धुलिवंदनचा बाजार असल्यामुळे थोडासा फरक आहे बाजारात.
बाकी माल तुम्ही पाहू शकाल. काय बोकड आहे पाटे?
बोकड आहे बोकड.
काय किंमत सांगताय?
7,000.
7,000. किती वय असेल याचं?
6 महिने.
बाकीचे करडं तुम्ही पाहू शकाल. करडं भरपूर आहेत बाजारात.
हा का इकडे आमच्या इकडचे
पिंटू सेठ.
हे तोंड दाखव त्यांचं. काय टीव्हीला दाखवणार का?
हा,
टीव्हीला दाखव, टीव्हीला. हा का हे?
काय पाहिजे तुम्हाला? बघा
अरे बकऱ्या हे त्यांना हे व्हिडिओ काढतात ते.
व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ काढतोय. एक मिनिट. माल पाहू शकाल, सगळ्या क्वालिटीमध्ये माल आहे तिकडं. इकडं करडं तुम्ही पाहू शकाल, सगळ्या साईजमध्ये करडं असतं ते दादांकडे. दादा, आज कोणते कोणते करडं आहे आपल्याकडे?
आपल्याकडं बिटलची दोन आहेत का साधे आहेत का?
बाकी गावरान आहेत.
हा, गावरान आहे.
ओके, पाळण्यासाठी बघा मित्रांनो करडं तुम्ही पाहू शकाल. शेळे बोकड पालन किंवा शेळी पालन जे करतात त्यांच्यासाठी उपयुक्त असे करडं आहेत बघा हे सगळे. आणि मेंढ्यांचे पण आहेत ना?
हा, मेंढीची आहे ती काय मी काय राहिले, बाकीची गेली सगळी.
बाकीचे गेले. आपण दर सोमवारी आपल्याकडे करडं असतात ना?
हा, दर सोमवारी करत असतो.
ओके, आता काय किंमत चालू आहे यांची?
आता सध्या 5,000, 5.5, 6पर्यंत.
ओके, आणि किती महिन्याची करडं आहे ती?
हे 2-2, 2.5-2.5 महिन्याची.
ओके, म्हणजे जशी साईज किंवा तशी किंमत.
हा, जशी साईज असेल त्याच्या पद्धत, जशी साईज असेल त्याच्या पद्धतीने किंमत होती.
ओके, पाहू शकता. आणि तुम्ही शिरूर व्यतिरिक्त कोणते कोणते बाजार करता?
शिरोना, काष्टी, तळेगाव, यवत, लोणंद, राशीन, भिगवण.
हां, आणि सगळीकडे आपल्याकडे हे पाळण्यासाठी करडं.
हा, पाळण्यासाठी.
ओके, पाहू शकता. आणि ते पलीकडची पण आपली आहे का?
नाही, ते दुसऱ्याची इथं.
दुसऱ्यांची आहेत. ओके, त्यांची काय किंमत सांगता ते?
हां, ते 4-4 हजार.
4-4 हजार.
हां.
ओके, पाहू शकाल ही पण करडं आहेत बघा, सगळ्या साईजमध्ये करडं आहेत, जसे आपण घ्याल तशी करडं आहेत बघा, पाहू शकाल. आणि ही दादांकडं दर सोमवारी करडं असतात इथं शिरूर बाजारामध्ये, तळेगाव बाजारात.
हा, दर सोमवारी. हां
जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हां, धन्यवाद.
बाकी इकडं तुम्ही पाहू शकाल शेळ्या मेंढ्यांची जी खरेदी झालेली आहे ती सुद्धा इथं आहे बऱ्यापैकी.
हो, बोला का घ्या ना त्याची.
जेवढं चला बोला. घ्या 550 सांगतोय.
पाठ बोकडे कसे?
नाही, बोकले सगळे सात.
सगळे बोकडे.
हां,
आणि किती वय असेल यांचं
हे का 2-2 महिन्याची इथं.
आणि वजन?
वजन 8-8 8.5 किलो इथं.
ठीक आहे, चालेल. बाकी इकडं पण तुम्ही पाहू शकाल, हे सगळे लांब कानी वगैरे करडं. हे आपले मेंढ्यांमध्ये राहणारे करडे आहेत ना? कुठून आले होते तुम्ही?
शिर्डी
सिद्धटेकवरनं. ओके. आता हे बोकड एक पाटी आहे,
बोकडे. ही बोकडे सगळे.
नमस्कार शेठ.
काय किंमत सांगताय?
हे तिकडे नीट बघ, नीट बघ रे,
यांची सांगितले 4.5.
4.5ने. ओके.
नीट बघ मोबाईल, हे
किती 2-2 महिन्याचे असतील?
ही दोन दोन महिन्याची करडे आणि यांची सांगितले 5.5.
नीट बघ.
5.5. पाहू शकता.
ही शेठ 1 2 3 4 5 6 हे बकरे आम्ही 6 महिन्यापूर्वी घेतली होती. हे 2-2 हजार रुपयांनी घेतली होती. आता हे 6 महिन्याने आणलेत आम्ही.
परत ते आता आज काय
हे आता 7नी 7.5नी 7.25नी असे मागतात आम्हाला.
ओके
म्हणजे आमचा याच्यामध्ये फायदा झाला, नुकसान काय झालेलं नाही बिलकुल.
ओके.
आणि ह्या माणसाने अशा धंद्यावरती आज 11 एकर जमीन घेतलेली आहे.
ते एवढं नाही
काय म्हणतो ते किती सांगा वर सांगा तू. हा दादा, आता तुम्ही बी दाम काढलाय, सांगा आता काय सांगा.
पाहू शकाल. बाकीचा माल तुम्ही पाहू शकाल. इकडं पण करडं आहेत बघा मित्रांनो, पाहू शकाल. सगळी शेळ्यांची आणि मेंढ्यांची करडं मिक्स आहेत. ज्यांना शेळी पालन करायचं त्यांच्यासाठी एकदम बेस्ट अशी करडं आहेत बघा ही. दादा तुमचे आहेत का? ओके. आता ही कोणती कोणती करडं आहे आपल्याकडे?
कोटा कोटा.
कोटामध्ये आहेत. ओके. आणि मेंढ्यांची पण आहेत.
हा, 4000.
काय रेट सांगताय? 4000. आणि वय किती असेल यांचं?
वय आहे की 15 दिवसाचं.
15 दिवसाचे. ओके. तर पाहू शकाल मित्रांनो, 15 दिवस, 20-25 दिवस, एक महिन्याचे करडे आहेत. सगळे मिक्स असतात ते. आणि ज्यांना शेळी पालन करायचे त्यांच्यासाठी एकदम बेस्ट असे करडे आहेत. आपण दर सोमवारी असता ना बाजारात? दर सोमवारी.
हा, तर समोर 9503759150.
आपला मोबाईल नंबर सांगा ना. ओके. तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. आणि आपल्याला कोणाला जर याच्यामध्ये करडं हवे असतील पाळण्यासाठी तर एकदा नक्की भेट द्या बाजाराला. करडं तुम्ही पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये करडं आहेत आणि फुल साईजमध्ये आहेत. पाठ बोकड सगळे मिळून जातील.
हा, सगळे सगळे काय बी.
ओके. पाठ बोकड वगैरे सगळं मिळून जातील. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
चाललो आम्ही घरी त्याला.
बाकी माल तुम्ही पाहू शकाल.